हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, सर्वजण म्हणत होते तुम्ही कुठं काम करता, काय काम करता. तर मित्रांनो, मी आज सर्वांना दाखवत आहे. मी इथं ही कंपनी आहे, इथं सोनपापडी बनते आणि रवी फ्रूट प्रॉडक्ट आहे. तर मित्रांनो, ही बघा माझ्या मैत्रिणी पण आहेत कामावरच्या. तर इथं आम्ही सोनपापडी ही पॅकिंग करते. तर बघा, ही सोनपापडीचा डब्बा आहे, याच्यामध्ये 50 नग आहेत आणि ही पॅकिंग करते आम्ही, 50 नग भरते याच्यामध्ये आणि अशी पॅकिंग करते. याच्यावर स्टिकर नाही का? आणि हे बॉक्स भरलेले आहेत सोनपापडीचे, पाहू शकता तुम्ही. अशी पॅकिंग होते. आणि इथं जे हे ट्रे वगैरे आहेत ना, हे पण पहा, ट्रे वगैरे आहेत, त्या ट्रेमध्ये सब करल्या जाते आणि हे ट्रे भरलेले राहतात सोनपापडीनं. आता काम झालं आहे पूर्ण, 5:30 वाजून गेले आहेत. तर मित्रांनो, आत्ता आम्हाला 6 वाजता सुट्टी होणार आहे मला. तर आता सर्व बंद झालेलं आहे. हे बघा, सोनपापडीचं जे मिक्स करलेलं आहे मैदा आणि बेसन, हे मैदा आहे आणि बेसन आहे, हे बेसन आहे आणि मशीन आहे, याच्यामध्ये मिक्स करल्या जाते ते सर्व या मशीनीमध्ये मिक्स करल्या जाते. आणि इथं पाक आहे, इथं पाक करतात. आणि हे सर्व साखरेचे पोते आहेत, साखरचे. हे कॅन आहेत. हे तेल पण राहते आणि भट्ट्या पण आहेत इथं. बघा, खूप भारी काम आहे सोनपापडीचं पण. हे बघा, भट्टी आहे तिथं, हे भट्ट्या आहेत, त्याच्यावर पाक केला जातो. तर मित्रांनो, असं इथं काम असते, इथं काम करते मी सोनपापडी पॅकिंग. आणि ही कंपनी आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. मी इथं काम करते. ऑफिस आहे. तर चला मित्रांनो, बाय. सर्वांनी व्हिडिओ पहा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे आमची कंपनी. तर हे बघा, सुवर्णाबाई यांचे पण व्हिडिओ आहेत. तर बाय मित्रांनी, बाय.